फक्त तीन आहे, तीन नाही, चारच पीस आहेत. चार पीसला ऑर्डर जातील, फक्त चार पीसला ऑर्डर जाणार आहे. एक पीस आहे, हा पीस आहे. स्टोन ह्याच्यात रेड कलर आहे, डार्क रेड कलर आहे आणि पूर्ण व्हाईटमध्ये जाणार आहे. पिन बघून घ्या, पिन ह्याचं असं येणार आहे. साडी पिन किंवा तुम्ही ॲज अ ब्रोचसुद्धा वापरू शकतात लग्नात असं, ठीक आहे. येलोइश कलरमध्ये पिंक स्टोन आहे आणि व्हाईट स्टोनमध्ये फिक्स केलेलं आहे. पिनसुद्धा ह्याची बघून घ्या, खूप सुंदर आहे. आणि व्हाईटमध्ये पिंक स्टोन आहे आणि ह्याचं पूर्ण मोत्यांचं, व्हाईट मोत्यांचं काम आहे. 100ला जाणार पीस आहे, 100ला जाणार आहे. आणि ह्याच्यात बुकिंग फक्त 4 ताईंचं होणार आहे. दोन व्हाईटमध्ये आहे फक्त आपल्याजवळ, दोन व्हाईटमध्ये आहे आणि सिंगल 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 येल्लोमध्ये आहे आणि सिंगल व्हाईटमध्ये रेड स्टोनमध्ये आहे. एका ताईंनी 6 बुकिंग केलेलं होतं, त्यांचं रिस्टॉक होता होता खूप टाईम लागला, पण हे ते 2-4 एक्स्ट्रा राहिलेले आहेत, चार ताईंना जाणार आहे. जर का हवं असेल तर बुकिंग करून घ्यायचं आहे. लग्न सराईत खूप चांगलं असते हे ब्रोच, ॲज अ ब्रोच टाईपमध्ये तुम्ही घालू शकता. कानातलं दाखवू का कमी किमतीवाले, एकदम कमी किमतीवाले 30 रुपीजचे कानातले दाखवू का ताईंनो? चला, मला रिस्पॉन्स येत नाही पण मी दाखवून देते. अगोदर थोडंसं पाणी पिते. हे मी एका लाईव्हमध्ये दाखवलेलं होतं, भरपूर पीस गेलेत, आता त्याच्यातले थोडेफार उरलेले आहेत. आणि एक लाईव्ह मी आता काही सांगत नाही, चला ठीक आहे, नंतर ते गुपित ठेवायचं आहे थोडंसं. 30ला जाणार आहे हे पीस, 30 रुपीजला जाणार आहे. लटकनमध्ये आहे, हँगिंगवाला आहे, ठीक आहे, सिल्वरवाले ऑक्सिडाइज ज्वेलरी 30 रुपीजला जाणार आहे. ज्या ताईला आवडत असेल स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि बुकिंग करायचं आहे. लहान मुलींसाठी खूप सुंदर पीस आहे. हे सुद्धा 30लाच जाणार आहे. जेवढं दाखवते तेवढे सर्व 30 रुपीजला जाणार आहे. 30ला जाणार आहे. पहिला पीस आहे ऑक्सिडाईजमध्ये, लटकनमध्ये, काढून दाखवत नाही आहे. जर का आवडत असेल तर तुम्ही स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि मी मग तिकडे फोटो पाठवून टाकेल, काढून दाखवेल तिकडे, ठीक आहे. हा सुद्धा पीस आहे 30 रुपीज. ज्या ताईला आवडत असेल स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. हार्टमध्ये आहे, स्टोन आहे आणि पर्पल कलर जात आहे.
झुमक्यामध्ये असं लटकनमध्येच आहे हँगिंगवाले आणि गोल्डनमध्ये येणार आहे. इकडे सिल्वर येणार आहे थोडंसं आणि पूर्ण हँगिंगमध्ये येणार आहे. हे काढून दाखवू का? एक काढून दाखवते तुम्हाला फटाफट. 30 रुपीजला जाणार आहे. हे सर्व पीसेस 30ला जाणार आहेत. ज्या ताईला हवं असेल त्यांनी स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि बुकिंग करून घ्यायचं आहे. 30ला जाणार आहे, बघून घ्या. खूप सुंदर पीस आहे, 30 रुपीजला जाणार आहे. आर्टिकल्स आवडत असतील, ज्वेलरी आवडत असतील, कलेक्शन आवडत असेल तर लाईव्हला लाईक तेव्हाच करायचं आहे, अदरवाईज चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे फक्त. आणि नवीन ताईंनी सर्वांनीच चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. काजू सेपमध्ये 30 रुपीजला जाईल. काजू सेपमध्ये मोठा आहे पण 30 रुपीजलाच जाणार आहे. काजू सेपमध्ये छोटा मोठा आहे पण 30ला आहे. छोटेसुद्धा काजू सेपमध्येच 30लाच जाणार आहे. ज्या ताईला आवडत असेल स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि बुकिंग करून घ्यायचं आहे. हे आपण एखादं आर्टिकल घेतलं त्याच्याबरोबर लावून घ्यायचं आहे किंवा 10-12 घेतले तर ते तुम्हाला एकदम म्हणजे शिपिंग देताना थोडंसं पण त्रास होणार नाही. 30 रुपीज सिल्वरमध्ये आहे काजू सेप, 30, 30 रुपीज, 30 रुपये. हे बघा, हे खूप सुंदर आहे. हा बॉल काढायचा आणि हा काढायचा, एक निघते, हा वरचा निघते आणि मग ते कानात जाते. हा मागे असणार आणि हा पुढे असणार आहे कानात. ठीक आहे, 30 रुपीजला जाणार आहे. ज्या ताईला हवं असेल. नेटवर्क इश्यू होता, एकदमच नेट निघून गेलेलं होतं. ठीक आहे, ह्याच्यामध्ये.